हॅलो, मी अमित शाह बोलतोय. आमदारकीचं तिकीट पाहिजे असेल तर पैसे द्या. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. हॅलो, मी अमित शाह बोलतोय. आमदारकीचं तिकीट पाहिजे असेल तर पैसे द्या, असा फोन एका माजी आमदाराला गेला. त्यानंतर मात्र पोलिसांनी या नकली अमित शाह याच्या मुसक्या आवळल्या आहेत. उत्तर प्रदेशातील बरेली येथे लोकसभा निवडणुकीआधी तिकीट देण्याच्या नावाखाली फसवणूक करण्याच्या अनेक घटना घडू लागल्या असून तसा प्रयत्न केल्याचे समोर आले आहे. एका व्यक्तीने फोनवर आपण केंद्रीय गृहमंत्री अमित शाह बोलत असल्याचे सांगितले. आरोपीने फोनवर माजी आमदाराला निवडणुकीसाठी तिकीट देतो असे सांगत पैशांची मागणी केली. या प्रकरणात पोलिसांकडून एका आरोपीला ताब्यात घेतले असून अन्य एकाने मात्र पळ काढलेला आहे. बरेली जिल्ह्यातील नवाबगंज जिल्ह्यात व्हॉट्सअपवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा प्रोफाईल फोटो लावला. यानंतर माजी आमदाराला फोन करत निवडणुकीसाठी तिकीट मिळवून देतो असे सांगत पैशांची मागणी केली. पोलिसांनी या प्रकरणाबद्दल अधिक माहिती देत असे सांगितले आहे की, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा फोटो वापरून नेत्यांना तिकीट देण्याच्या नावाखाली फसवणूक केली जाते. अशी तक्रार करण्यात आली होती की तिकीट देण्याच्या नावाखाली फसवणूकदार नेते आणि कार्यकर्त्यांकडून पैशाची मागणी करतात. या प्रकरणात पोलिसांनी अधिक तपास केला असता रवींद्र मौर्य नावाचा व्यक्ती नवाबगंज, जिल्हा बरेली येथे राहणारा असल्याचे समोर आले आहे. रवींद्र मौर्य याने 4 जानेवारी ते 20 जानेवारी 24 दरम्यान 9 वेळा माजी आमदार किशनलाल राजपूत यांना फोन केला होता. यावेळी रवींद्र आपण अमित शाह बोलत असल्याचे माजी आमदारांना सातत्यानं सांगत होता. पोलिसांनी पुढे असेही सांगितले आहे की रवींद्र मौर्य याला पोलिसांकडून तपास केला जात असल्याचे कळताच त्याने सिम कार्ड तोडून टाकले. ज्या क्रमांकावरून माजी आमदारांना फोन करण्यात येत होता तो क्रमांक रवींद्र मौर्य याच्याच गावातील हरीश पुत्र याच्या नावावर रजिस्टर असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी हरीशची चौकशी केली असता त्याने 29 डिसेंबर 2023 रोजी सिम कार्ड खरेदी केल्याचे सांगितले. नंतर रवींद्र मौर्य आणि शाहिद याने धमकावून माझे सिम कार्ड घेतल्याची माहिती हरीशने पोलिसांना दिली. रवींद्र याला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवले असता त्याने सिम कार्ड तोडून टाकले. ट्रू कॉलरवर देखील गृहमंत्र्याचे नाव येत होते. खरं तर हे सर्व शाहिद आणि रवींद्र मौर्य यांनी मिळून केले होते. या प्रकरणात शाहिद याने पळ काढला आहे. पोलिसांना असा संशय आहे की शाहिदने याआधी देखील अशाच प्रकारची फसवणूक केली असावी.
मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.